अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. गुरुचरित्र पारायण कसं करावं, नियम काय आहेत, अटी काय आहेत, मांडणी कशी करावी हे आज आपण पाहणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण म्हटलं की भीतीच वाटते. ती का वाटते? नियम अटींची आपल्याला भीती वाटते. पण सेवेपेक्षा मोठं काहीच नाहीये, नियमही नाहीयेत. कोणाकडून करून घ्यायचं, कोणाकडून करून घ्यायचं नाही घ्यायचं ते महाराजच ठरवतात. आणि गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. म्हणून जो व्यक्ती नाही का ज्याच्याकडून होत होत असेल तर तुमचं भाग्य समजा, ज्याच्याकडून हे पारायण होत असेल तर त्याचं भाग्यच आहे की तो खूप भाग्यशाली आहे की त्याच्याकडून गुरुचरित्र हा ग्रंथाचं पारायण होतंय. आणि महाराज ज्याची म्हणजे महाराजांची इच्छा असेल कोणाकडनं करून घ्यायचं कोणाकडनं नाही घ्यायचं ते आपले महाराजच सर ठरवतात. महाराज म्हणतात करता आणि करिता मीच आहे, आपले महाराजच करता आणि करिता आहे. मग आता पारायण कधी बसायचं पारायण करायला, तर ते अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी सुरू करायचं आहे आणि पाच तारखेला आपल्याला ते संपवायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल पाच तारखेला कसं संपणार ताई, दत्त जयंतीच्या दिवशी का नाही संपणार? तर कारण आज सात दिवस आपल्याला पारायण वाचायचं असतं, आठव्या दिवशी गुरुचरित्राची आपल्याला सांगता करायची असते. कारण सात दिवस वा सात दिवस वाचायचं आणि आठव्या दिवशी आपल्याला सांगता करायची, म्हणून आपल्याला पाच तारखेला सांगता करायची आहे, चार तारखेला नाही. चार तारखेला वाचन संपवतं, पाच तारखेला आपल्याला सांगता करायची आहे. तर ते तुम्ही कुठं पारायण करायचं, तुम्ही घरी बसून करा, मंदिरात करा, केंद्रात करा. केंद्रात केलं तर अतिउत्तम. केंद्रात सामुदायिक पारायण होतात, शंभर लोक असेल तर आपले शंभर पारायण होतात, म्हणजे शंभर पारायण पारायण केलेलं फळ आपल्याला भेटतं. म्हणून सामुदायिक केंद्रात पारायण होतात, म्हणून शक्यतो करून केंद्रात जा. आणि घरात केलं तरी अतिउत्तम आहे, कारण आपल्या घरातील वास्तुदोष असेल, काही दोष असतील ते कायमचे नष्ट होतात. म्हणून घरात केलेही चालेल, मंदिरात करा, मठात करा, केंद्रात करा, तुमची इच्छा जिथं जाऊन करायचं तिथं करा, पण गुरुचरित्र पारायण करा. आणि गुरुचरित्र खूप प्रभावी प्रभावी सेवा आहे. आणि गुरूंच्या सानिध्यात जाऊन पारायण केलं म्हणजेच केंद्रात, तर आपल्याला हजार पटीने फळ भेटतं केंद्रात जाऊन पारायण केलं तर. आणि या सात वा या सात सप्ताह काळात स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या सात्विक लहरी जागृत होतात. त्या सात्विक लहरी या आपल्यापर्यंत याव्यात म्हणून आपण ही सेवा करायची. आणि हा ग्रंथ तुम्ही म्हणसान ताई आम्ही फक्त भावार्थ वाचू का, तर तसं चालणार नाही. कारण भावार्थ हा कसा आपल्याला अर्थ आपल्याला प्राकृतचा लवकर अर्थ समजत नाही, म्हणून आपण भावार्थ वाचतो. तो फक्त आपण अर्थ समजण्यासाठी वाचतो आणि प्राकृतचा अर्थही पटकन समजतो समजतो आणि आपल्याला वाचायलाही सोपं जातं. कारण तो संस्कृत आहे, पण संस्कृतमध्ये आपला एखादा शब्द चुकला तर दोष लागतात. म्हणून आपण दिंडोरी प्रणीतचा प्राकृत ग्रंथ घ्यावा आणि तो वाचावा. तो जवळच्या केंद्रात कुठेही भेटून जाईल, तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल. ऑनलाईनचा चार्ज लागतो, त्यापेक्षा केंद्र जवळ असेल तर केंद्रातून घ्या. आणि केंद्रात केलं तर तुम्हाला मांडणी नाही करावी लागणार. तुम्ही एक चौरंग आणि आपला संकल्पाचा नारळ घेऊन जायचा आणि केंद्रात जाऊन पारायण करायचं. घरात केलं तर आपल्याला मांडणी करावी लागेल. पुढे मी मांडणी कशी करायची त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर घरात मांडणी करायची म्हणजे कलश लागेल, स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल चालून जाईल. दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तरीही चालेल किंवा दोन्ही असेल तर दोन्ही ठेवा, दोन्हीही चालेल. अशी आपल्याला मांडणी करायची आहे आणि मांडणी ही अशा ठिकाणी करा की तिथे कोणाचा हात लागला नाही पाहिजे. आणि ग्रंथ ज्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही तिथं ठेवसाल तिथेच आपल्याला ग्रंथ ठेवायचा आहे. तो एका जागेवर दुसऱ्या जागेवर हलवायचा नाही. सात दिवस एकाच जागेवर आपल्याला ग्रंथ मांडायचा आहे. आणि अशी जागा चॉईस करा की तिथे कोणाचा हात नाही लावला पाहिजे. अखंड दिवा आपल्याला चालू ठेवायचा आहे सात दिवस. त्यानंतर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर पारायण केलं सकाळी तर तुम्ही खडीसाखरेचा किंवा एक फळहार पण तुम्ही तो फळ पण एक ठेवू शकता नैवेद्यात, कारण सकाळी सकाळी आपण काही नैवेद्य बनवत नाही, त्याच्यामुळं मग तुम्ही दुपारी जे खासाल ते तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे सकाळ संध्याकाळ. त्यानंतर आपल्याला सकाळी पण आरती करायची आहे, संध्याकाळी पण महाराजांची आरती करायची आहे. त्यानंतर ग्रंथ हा झाकून ठेवायचा आहे. तो हा गुरुचरित्र ग्रंथ हा उघडा नाही ठेवायचा, तो झाकून ठेवायचा. पारायण वाचून झाल्यानंतर झाकून ठेवून द्यायचा आपण. त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन घ्यायचं आहे. एक माळ स्वामींची घ्यायची आहे, एक माळ गायत्री मंत्राची घ्यायची आहे, गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पारायण करायला म्हणजे पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय असतात, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस असे अध्याय असतात. असे क्रमशः अध्याय असतात सात दिवस. त्यानंतर सात दिवस एकच धान्य खायचं आहे. कांदा लसूण वर्ज्य आहे. एक धान्य मग तुम्ही तांदूळ खा किंवा गहू खा, ज्वारी खा, कोणतंही एक धान्य निवडा आणि ते तुम्हाला खायचं आहे. भात खाल्ला तर त्याच्यावर तुम्ही डाळ नाही खाऊ शकत, तसं शेंगदाणाही नाही खाऊ शकत. आणि गुरुचरित्राची सांगता ही शुक्रवारी किंवा शनिवारी आली पाहिजे, कारण हा दिवस नृत्य सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे.
ज्या दिवशी पारायण सुरू करायचे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना आणि एक गाईला गव्हाची चपाती खाऊ घालायची आहे.
आणि ह्या दिवशी म्हणजे पारायण कधी सुरू करायचं, तुम्ही सकाळी तीन ते चार ह्या काळात कधीही पारायण करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ह्या काळात आपल्याला पारायण करायचं नाही, कारण हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा टायमिंग असतो. त्यानंतर पुरुष व्यक्ती बसले तर त्यांनी दाढी आपल्या स्वतःच्या हाताने करायची आहे, दाढी ठेवायची नाही. त्यानंतर चप्पल ही आपल्याला मग रब्बरची चप्पल घालायची आहे. कोणाच्या अंतर्विधीला जायचं नाही. घरातला असेल तर तुम्ही ते पारायण थांबवायचं नाही, ते कोणाकडून तरी वाचून घ्यायचं आहे आणि आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ हा पूर्ण करायचा आहे. त्यानंतर कोणाला मानसिक पाळी असेल, शेजारी असेल, बाहेर असेल, त्यासाठी आपण दररोज सकाळी लवकर उठल्यानंतर पहिलं गोमूत्र आपण शिंपायचं आहे सर्व घरात आणि मग आपण पारायणाला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे सात दिवस. त्यानंतर त्यानंतर आपल्याला परान्न ग्रहण नाही करायचे सात दिवस. तुम्ही आईच्या हातचं, पत्नीच्या हातचं, बहिणीच्या हातचं खाऊ शकता सात दिवस. त्यानंतर आपल्याला तुम्ही कुठं बाहेर गेले, तुम्ही म्हणसाल ताई आता मी बाहेर गेलोय काय खायचं, तुम्ही बाहेर जा, तुमच्या स्वखर्चाने तुम्ही खा, पण कांदा लसूण वर्ज्य आहे तेही लक्षात असू द्या. बाहेर गेल्यानंतर खाल्ल्यानंतर आपण काय खाऊ काय नाही, एकच धान्य खायचं आहे. खूप छान ग्रंथ आहे, म्हणजे सात दिवस खूप छान आहेत. मी तर लवकरच केलंय पारायण, कारण तर माझं लहान बाळ आहे. आपल्याकडेही दत्त जयंती साजरी केली जाते, मग त्या धावपळीत माझे सांगता राहून जाईल किंवा मग त्या दिवशी मला करताही येत नाही, म्हणून मी लवकरच पारायण करायला घेतले.
आणि गुरुचरित्र पारायणाची सेवा महाराजांचरणी रुजू करा. आणि मी खरंच मनापासून आभार मानते आमच्या रविदादांचे, म्हणजे रवी निमसे या दादांचे, कारण त्या दादांनी मला ग्रंथ वाचायला शिकवलाय गुरुचरित्र. हा पण खूप मोठा अनुभव आहे. आणि ज्या मी जेव्हा मी सो सेवेत आले तेव्हा त्यांनी मला सेवा दिली आणि त्यांच्याकडनं मी सेवा करायला शिकले महाराजांची. आणि त्यांनी हा ग्रंथ आम्ही एक ते दोन सात पारायण आम्ही एकत्र केली सोबत. ते मी फक्त बोटं फिरवायचे, ते वाचायचे, ते वाचून वाचून मला ते जमलं, म्हणजे बोलायलाही जमलं आणि वाचायलाही जमलं. पण एक दिवस असा आला, असा अनुभव आहे की आम्ही मांडणी केली पारायणाची आणि दुसऱ्या तारीख दादांनी मांडणी केल्यानंतर सांगतात की ताई तुमचं तुम्हाला वाचायला लागेल, मला काही जमणार नाही, तुम्ही तुमचं वाचा. आता मांडणी तर केली आहे, वाचन तर करायचंच आहे, अर्ध तर सोडू शकत नाही. मग कसं वाचायचं ही भीती पहिल्यांदा मनात असते, कारण वाचता आपल्याला म्हणजे प्राकृत का होईना पण आपण कधी वाचलंच नाही ग्रंथ, कसं समजणार ना. पण दादांनी ते आम्हाला डायरेक्ट अंगावरती टाकलं म्हणून मी तो ग्रंथ वाचायला शिकले.
मला खूप आनंद वाटतो की मी खरंच गुरुचरित्र ग्रंथ स्वतः वाचते. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि या व्हिडिओमध्ये इथंच संपते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.